आज छान दिसतंय रे.
दवाखान्यात गेलतो ना.
दुपारी काहीतरी नवीन आयटम बनवलं आमच्या बायकोने खायला. आप- आज आमचे आप्पा येणार आहेत घरी, त्यामुळे आई एकदम खुश आहे आज. हा?
स्टोर खुलली ना, तिथून खाऊ दि घेऊन दिलेला तो सँडवाला, असे छोटेवाले ते मला पाहिजे त्या नव्या स्टोरवर.
हा हा कुठे भेटतात ते? त्या नव्या स्टोर. मग जाऊया उद्या फिरायला मस्त बोरिवली नॅशनल पार्क. काय रे? गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही, मजेत ना? चला मग आजच्या दिवसाची करूया सुरुवात.
Grammar phonics composition, grammar phonics composition,
हा हा का ओमा, तुझा पेपर आहे का रे? हा काहीतरी आहे ना आज?
drawing drawing आणि क्राफ्ट.
हा ड्रॉइंग आहे ना, क्राफ्टचं आहे का? मग तू प्रॅक्टिस केली का? ड्रॉइंग कसली काढणार आहेस?
घर बनवायचं
हा घर बनवायचं आहे.
घर.
एवढा लवकर चहा दिली आज, नऊ वाजून गेलेत.
उशीर झाला.
साईला पण दे ना.
बस
नवा ड्रेस घातलाय तू आज, छान दिसतंय रे.
दवाखान्यात गेलतो ना.
काय झालं तुला?
ताई पप्पाला झाला, मला नाही.
पप्पाला काय झालं?
आ दात दुखते तेव्हा दात तोडायचा होता, पण दात तोडला ना.
पप्पाला काय झालं? हो का? आमचा बाबू सकाळी सकाळी आलाय, म्हणजे म- आमच्या इथंच बाजूला राहतो. पोरगा एकदम मस्त आहे. अं, बोलतो कसा बघा. आमचा ओम करतोय बाहेर आंघोळ, म्हणजे बाथरूम सोडून डायरेक्ट बाहेर. ते बघा आई घेऊन चालली त्याला. मी आता त्याचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
आज माझी पण बाहेर करणार आहे मम्मी.
हा
आज माझी पण आणून बाहेर करणार आहे मम्मी.
बाहेर करणार म्हणजे तू पण आंघोळ केली नाही अजून?
नाहीये.
अरे देवा, तू तर ओम्याचाच भाऊ निघालास.
हा,
ओम बघा आता बाहेर आंघोळ करायला बसलाय, म्हणजे त्याला बाहेर आंघोळ करायचा वाटतंय आज. आई त्याची आंघोळ घालून देते बघा.
मी पण जात दात गरमी असली तर दात पाण्यात आणतो, गरमी थंडी असली थंडी असली तर गरम पाण्यात.
हा हो का?
पण मी आज रात्री ना आईस्क्रीम खाल्ली ती.
आईस्क्रीम खाल्ली होती रात्री, मग सर्दी झाली नाही तुला?
नाही,
लस्सी?
लस्सी नाही, लस्सी नाही.
हा
पप्पाच पप्पाची दाल दुखते तेव्हा आईस्क्रीम बिस्क्रीम मारून लस्सी नाही पिली.
हा हो का? जेवायला बनवली मसाल्याची भाजी. चला मी करतो जेवण.
आता आधी तू दारी लेची आणि पडेल.
किसको? अरे कोणाला घेऊन यायची गाडी?
बाबा एरोप्लेन.
तुझं एरोप्लेन राहिलं ना, उचल ना ते एरोप्लेन.
दुपारी काहीतरी नवीन आयटम बनवलं आमच्या बायकोने खायला. अं, आई पण खाते, आईला आवडतं वाटतं. काय आई रे?
नूडल्स.
नूडल्स नाही काय?
काय चपातीचं
चपातीपासून बनवलेलं नूडल्स आहे म्हणे.
कापून घ्यायचं चपाती,
चपाती कापून बनवलेलं आहे. कसं लागतंय बघू आता खाऊन.
त्याला खाऊन पाय असं.
घ्यायला चाललो, घ्यायला चाललो
हा कुठं संपलं?
आहे.
अरे थोडासं बनवलं होती रे, फक्त आम्हा तिघांसाठी, तुझ्यासाठी.
तीच म्हणे, तीच म्हणे.
हा नाही आता आईला पाणी दे. तुझे पेपर किती दिवस येतात? एकच दिवस राहील ना?
हम्म परवा जाऊ,
मग परवा कुठे जाणार?
परवा दीदीच्या घरी.
तुझा काय प्लॅन आहे मला सांग. दीदीच्या घरी?
हम्म
कुठं?
मामाच्या घरी नाही,
मामाच्या घरी जाणार नाही? अरे बाबा तू तरी जा. मी काय बोलताय, आपल्याला जायचंय नाही अक्कलकोटला.
हम्म काश्मीर, अजमेर, अक्कलकोट. चलो चलो चलेगा, किधर भी जाओ, मेरा नानी.
हां ठीक आहे. आप आज आमचे आप्पा येणार आहेत घरी, त्यामुळे आई एकदम खुश आहे आज.
वा
आ? मग आप्पा काय आई काहीतरी खाते आज. एक कुरकुरे नाही माझे, हे काय बोलतात सोयाबीन. सोयाबीन काय सोयाबीन येणार आहे? सकाळी जाताना त्यांना शाळेत सोडलं त्यावेळेस सोयाबीन घेतला, त्या मस्त लागतात एकदम खायला.
आणि हे बघा,
काय ते हां ती बॉटल पण घेतली होती एक. पोरांचं कसं असतं, काही पण खायला लागतंय. <laughs> ककार कुकार करते नुसती. काय तर नरडात काय अटकतं का?
नाही. अरे का तुम्ही भाषण दिलंय का?
मी जातो ओम्याला घ्यायला. किती वाजले आता? चार वाजलेत ना. चला मी चाललोय ओम्याला घ्यायला.
जाणे असताय ना त्याला तेजी घेऊन जाते का?
तेजूला दे, तेजूला पण घेऊन जातो जोडीला.
मी पण जातो.
तू काय येतो आता? चार चार जण गाडीवर बसतात का आपल्या? आमची गाडीच पहिले चार जण बसत नाही, तीन जणांची गाडी आहे ना. हा चौथा म्हणतो मी पण जातो. कुठं गर्दी होते ना आता, बायको जरा तब्येती नाही ना त्यामुळे.
काय करत तब्येत काय, उलट बारीकच बरी आहे. जाड माणूस चांगला नाही राहत.
लय गोड असायचं तेजीला का?
लय गोड गोड असते ती.
तर माणूस आलाय कॉलेजवर ना, जसं असं तू असं काय तो रे, म्हणजे जसं काय तू एकदम थकलेला असतो काय.
बाबा आले. मग ट्रेन मध्ये काय माणूस आला ताट येऊ.
अरे मग खात पीत जा ना जरासा. हा
गावाले
बाबा कसं काय नाही एवढा लवकर? सगळ्यांना बाबाची आतुरता लागली. बाबा आता शी खर्डीमध्ये वाटतं, खर्डी तान तानसीट जो होते आता नाही, खर्डीच होते निघाले म्हणजे आता आले खर्डी जाऊन निघाले म्हणजे काय.
म्हणजे निघाले का?
आता कुठं चालली तुम्ही?
काय मग आज नवीन काय?
काय नाही.
काहीच नाही सापडलं का?
उद्या सुट्टी आहे.
हा, उद्या मग आपण जाऊ बोरिवली नॅशनल पार्क फिरायला.
उद्या सुट्टी आहे.
मी मला पण सुट्टी.
तुला पण सुट्टी उद्या, मग जाऊया उद्या फिरायला मस्त बोरिवली नॅशनल पार्क. काय रे राजा, ते का नाही रे?
पप्पा त्याच्या त्याच्यात शेर पण दिसता ना आणि साप साप अंगावर घेता ते का?
हो दाखवतो, चल उद्या. नाही ते इथे रे साप न जातो.
मग साप ते अंगावर घेत तिथे जाऊ. तुम्ही गेले होते तिथे.
हम्म.
नको रे, तिथे कुठे जातो एवढ्या.
हा तिथे जाऊ मस्त, तिथे जाऊ.
हा तिथे जाऊन काय उपयोग नाही रे,
मस्त सरड्या बिरड्या अंगावर.
नको बघू चाल. म्हणतो हा एक
पप्पा तुम्ही ना पप्पा तुम्ही ना ते छोट ते नवा स्टोर खुलले ना तिथून खाऊ दि घेऊन दिलेला तो सँडवाला तो ना मा मीस देऊन दिला मला.
हां हां हां
मीस घेतला होता तर हा आज दिला तुझ्यामध्ये.
घेतला होता मीसने, मग खाल्ला तू?
नाही हाय बॅगमध्ये दाखव.
दाखव बरं मला कसा आहे तर.
हे पकडा बॅग.
काहीतरी खाऊ दिला होता याला घेऊन, तर तो मॅडमने घेतलेला होता वाटतं त्याचा, तर आज रिटर्न केला म्हणतो. हो का, बॉटल आहे ती, खाऊ नाही भेटत हो.
हा पियाचं आहे.
हो का,
हा चला घेऊ आता मी एक.
सुट्टी आहे शुक्रवार ना, एक दिवस अबसेंट लागेल. सेकंड सॅटर्डे सुट्टी जाईल. रविवारी सुट्टी, सोमवारी सुट्टी, मंगळवारी सुट्टी नाही.
सोमवारी पण सुट्टी आहे, मंगळवारी बी सुट्टी आहे. सुट्टी मंगळवारी.
सोम रविवारी रविवारी ट्रेन चालू राहतं, रविवारी बसून होतं. आजचा काय वार आहे? गुरुवारी. कालचा काल दिवस होता. गुरुवार, शुक्रवार, शनिवार तीन दिवस.
काहीतरी पाहिजे आता.
पप्पा ते मोठे मोठे पोकेमॉन कार्ड आहे ना ते असे छोटेवाले ते मला पाहिजे त्या नव्या स्टोरवर.
हां हां, कुठं भेटतात ते? त्या नव्या स्टोरवर तुला माहिती आहे?
हम्म.
आणि काय करशील ते घेऊन?
मला दोन घ्यायचे.
हा
मला मी ना तीन घेईन, दोन नाही तीन.
की तीन घेणार?
हम्म.
काय घेऊन काय करायचं आहे पण ते?
मी त्याच्याने पोकेमॉन कार्ड खेळली.
पॉकीमॅन का आणले होते ना आपण मागे ते?
ते छोटेवाले पाहिजे मला तीन.
तीन पाहिजेत का?
हम्म.
चल जाऊया चल.
आता कपडे चेंज करून घेऊ.
हा
त्याला खेळायचं आवडतं ते.
आता मी खेळायला चाललो तिथे.
एवढे हे का मग
आय
मस्त का लहान जीव आहे अजून, तुम्ही तर लहानच आहे अजून.
मा एवढा हा बोलत होता का पण जसा साई ओम्या बोलतो तसा?
नाही काहीच बोलेल तो नुसता बसे गणपती बाप्पा गणपती बाप्पा बसे.
हा नुसता.
आज काही आलं, फक्त भेळ आणली.
भेळ.
थांब ना अजून, पप्पाला तो काढायचं आहे.
मला
बाबाला पाणी आण.
येताच ओम पाणी घेऊन आलाय बघा बाबाला.
खाऊ शकता काय?
संध्याकाळी बनवली मस्त खिचडी आहे, आता खाऊया खिचडी. चला भेटू पुन्हा संध्याकाळ. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग आवडेल. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंतच, इथं एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. हां
नाही बुवा, खाय नाही तर एवढं, पण मग आजारी आजारी राहायचं जास्त.
हां एवढा आजार राहतो काय, आता आजारी उजारी होतो, नाटक करत होता नुसता लहान होता तेव्हा.
<laughs> का रे?
तसं
यांचं नशीब, तिचं का उसका नशीब.
नशिबाने.